नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभवसिद्ध उपाय, सेवा किंवा तोडगे जे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे, अनुभवसिद्ध उपाय आहेत हे. स्वामी समर्थांच्या या उपायाने कितीतरी संसार, कुटुंब आज मार्गी लागलेले आहेत. स्वामींची प्रचिती आलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात आणि नंतर त्याचं रूपांतरण वादामध्ये होतं, नवरा ऐकत नाही, कटकट करतो, अपशब्द बोलतो. तसंच पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असतात बघा, सासू सुनांचं पटत नाही, घरात सतत कोणाचं ना कोणाचं वाद होत असतात, घरांमधील मुलं चिडचिडपणा करत असतात, हट्टीपणा करत असतात, कोणाचं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, घरामध्ये सतत भांडणं होत राहतात. कसल्या ना कसल्या कारणानं घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचं चिन्ह असतं. यावर एक प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. हा उपाय केल्यानं तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत ते दोषमुक्त होऊन आपलं मनशांतीसुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. तर घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील, नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग हा उपाय कोणता आहे तो पाहूयात. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरुवात करायला हरकत नाही. अगदी अनुभवसिद्ध हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 अगरबत्ती आणि पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती हवी. तर शांत जागेमध्ये बसावं, स्वामी महाराजांची प्रतिमा, फोटो जे काही असेल ते पुढे ठेवावं, जर उपलब्ध असेल तर. जर नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरासमोरसुद्धा बसून हा उपाय करू शकता. 2 अगरबत्ती लावा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी स्वामी महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत तुम्ही जप करा. अगरबत्ती ही ऑर्गॅनिक वापरा, केमिकलयुक्त अगरबत्ती तुम्ही वापरू नका, कारण ती आरोग्यासाठी चांगली नसते. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यामध्ये टाका. आता हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असल्यास पाण्यामध्ये जे पाणी आपण घरामध्ये सर्वजण पितो त्या पाण्यामध्ये ते मिक्स करा.
हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांची आरती किंवा स्तोत्र देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केला तर तुम्हाला याचा नक्कीच चांगला परिणाम झालेला दिसून येईल. 3 दिवसामध्ये घरातील वातावरण थोडं प्रसन्न होईल, चिडचिडपणा कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसामध्ये घरातील वातावरणात लक्षणीय बदल तुम्हाला दिसून येईल. भांडण कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी होतील, नवरा शांत व्हायला लागेल आणि 41 दिवसामध्ये घरातील वातावरणात पूर्णपणे बदल होईल, शांत आणि प्रसन्न बनेल, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारू शकेल. तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचे उपाय आणि तोडगे आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहिला उपाय, घरामध्ये दीप प्रज्वलन संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावावा. 3 वेळा दीप प्रज्वलन करताना घोरकष्टक स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. ज्योत पेटवताना निर्माण होणारी विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकर मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. आता दुसरा उपाय तो म्हणजे कालभैरवाष्टक. रोज तुम्ही नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणायचं आहे. आता जेव्हा आपण ज्योत पेटवतो, आरती लावतो, तेव्हा विभूती जी काही असते ती घरामध्ये फुंकर मारून यावेळी करावी, कारण यामुळं वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, जादूटोणा काही झाला असेल तो सुद्धा दूर होतो. आता अनुभवसिद्ध उपाय तुम्हाला सांगते. दीप प्रज्वलन दररोज आपण सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावतो, यामुळं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी नांदते. दुसरा उपाय म्हणजे दही भाताचा उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोड्या दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा रात्रभर आपल्या खिडकीमध्ये ठेवायचा आणि सकाळी कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा. यामुळं आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आता जेवणाचा घास. रात्री जेवताना आपण थोडा जेवणाचा घास एका कागदावर ठेवायचा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाकायचा. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतं आणि घरामध्ये सुखशांती नांदते. गौमूत्र शांती. आता बघा काय करायचं, प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गौमूत्र टाकायचं उंबरठ्यावर, त्याचा पट्टा ओढायचा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानलं जातं आणि नारळ फोडल्यानं देवांना त्रास होऊ शकतो म्हणून.
गाय माता पूजन. आता गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते, त्यामुळे गाईला हाकलवून लावू नये. गाईला अन्न, गूळ द्यावं, यामुळं आपले पाप दूर होतात आणि सुखसमृद्धी आपल्याला प्राप्त होते. प्राणीमात्र पूजन करावं. घरामध्ये आपल्या कुत्रे असतील किंवा इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्या, यामुळे पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि घरामध्ये आपल्या सुखशांती नांदत राहते. पाणी दान करणं हे पण महत्त्वाचं आहे. पाणी मागणाऱ्याला नेहमी पाणी द्यावं. उन्हाळ्यामध्ये तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणं हे सुद्धा महापुण्याचं काम आहे. तसंच गरजूंना मदत करणं, रस्त्यावरील वृद्ध, अपंग, आजारी व्यक्ती असतील त्यांना आपण मदत करावी. झाडांची काळजी घेणं, 10 महिन्यांनी झाडांची काळजी घ्यावी, म्हणजेच झाडाला दररोज आपण पाणी घालावं, त्यांना स्वच्छ ठेवावं. मीठ दान करणं, सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू कोणालाही देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचं प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी जर आपण लक्ष्मी घरात येत असते आणि यावेळी आपण दिल्या तर आपल्याला दारिद्र्य लागत असतं. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान करणं. आता सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थसुद्धा आपण द्यायचे नाहीत, कारण गाय लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि दूध हे गाईचं उत्पादन आहे, म्हणून आपण सायंकाळच्या वेळी दूध किंवा दुधाचे पदार्थ देऊ नये. देवघराची रचना. मैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्ये विनाकारण कोणत्याही गोष्टी ठेवू नयेत. देवघरामध्ये डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा, म्हणजेच समई लावावी. आता कामावर जाताना आपण काय करायचं बघा, नेहमी कामावर जाताना आपण उपाशीपोटी कधीही कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडावं. उत्साही राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटं म्हणावा. पती पत्नीमधील प्रेम वाढण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा बघा, यामुळे सुद्धा तुम्हाला निश्चितच फरक झालेला दिसून येईल. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन तुम्ही देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी असो, कोल्हापूरची महालक्ष्मी असो किंवा तुमच्या जवळची सप्तशृंगी, ही देवीची 3.5 पीठे आहेत. यापैकी जाऊन आपण देवीची ओटी भरायची आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या रोज संध्याकाळी पिंपळाच्या वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावं, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालायच्या आणि आपली इच्छा तिथे बोलून दाखवायची. कामामध्ये यश मिळण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशामध्ये आपण श्रीयंत्र बाळगू शकता.
आता काही लोकांना रात्री शांत झोप येत नाही, तर अशा वेळी काय करावं? रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचं भांडं ठेवायचं आणि झोपायचं आपल्या उशाला. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावं. त्याचबरोबर.